स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. रक्ताची कमतरता भरून निघण्यासाठी डॉक्टर आपल्याला बीट खायला सांगतात, पण बऱ्याच जणांना बीट खायला आवडत नाही. तुम्हालाही बीट खायला आवडत नाही का? मग ही बीटरूटची बर्फी तुमच्यासाठी. बीटरूटची अशी बर्फी बनवून ठेवली ना तर रोजच सगळेजण बीटरूट आवडीने खातील. ही बर्फी बनवायला अगदी सोपी आहे आणि जास्त साहित्यही लागत नाही. घरामध्ये जे साहित्य असेल ना तेवढ्याच साहित्यामध्ये ही बर्फी बनवलेली आहे. चला तर मग पाहूया ही बर्फी बनवायची कशी. बर्फी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत दोन बीट. बीट मी स्वच्छ धुवून ठेवलेले होते. बाजारातून भाज्या आणल्या ना मग मी तेव्हा स्वच्छ धुवून कोरड्या करून फ्रीजमध्ये ठेवत असते, त्यामुळे आपल्याला सोपं पडतं. जेव्हा काही आपल्याला पदार्थ बनवायचे असतील तर पटकन फ्रीजमधून भाज्या काढायच्या आणि पदार्थ बनवायला घ्यायचे, त्यामुळे आपला जास्त वेळ जात नाही. सर्वात अगोदर बीटवरचे साले काढून घ्यायचे आणि त्यानंतर बीट किसून घ्यायचे. त्यानंतर किसून घेतलेलं बीट वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायचं. ज्या कपाने किंवा ज्या वाटीने बीट मोजून घेणार आहात त्याच वाटीने बाकीचं साहित्य मोजून घ्यायचं. किसून घेतलेलं बीट काय सुंदर दिसते बघा. या बीटपासून आपण लिपस्टिक बनवू शकतो आणि रंगही बनवू शकतो पदार्थामध्ये वापरण्यासाठी. लिपस्टिकची recipe मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, नक्की पहा. किसून घेतलेलं बीट मी मोजून घेतलंय तर दोन वाटी भरलं आणि त्याच वाटीने मी एक वाटी रवा आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. सर्वात अगोदर रवा भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आणि त्यामध्ये घातलं एक चमचाभर साजूक तूप. साजूक तुपामध्ये रवा भाजून घ्यायचा, छान सुगंध येईपर्यंत. जास्त रंग बदलू द्यायचा नाही रव्याचा, फक्त सुगंध येईपर्यंत भाजायचा. आणि रवा भाजण्यासाठी जाड बुडाची कढई किंवा एखादं जाड बुडाचं भांडं ठेवायचं, म्हणजे आपण याच भांड्यामध्ये सर्व बर्फीची प्रोसेस करणार आहोत. रवा भाजताना मंद आचेवर भाजून घ्यायचा, जेणेकरून रव्याचा रंग बदलत नाही आणि रवा छान भाजला जातो. रवा भाजून झाल्यावर याच कढईमध्ये एक चमचाभर तूप घालायचं आणि किसून घेतलेलं बीट तुपावर छान परतून घ्यायचं. बीट मंद आचेवरच व्यवस्थित परतून घ्यायचं, यामुळे बीटातला उग्रवास निघून जातो आणि बीट शिजले जातं. बीट व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये गूळ घालायचा. तर इथे मी दोन वाटी बीटचा किस होता त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, पण बीट गोड असतं त्यामुळे एक वाटीच गूळ मी इथे घेतलेला आहे, त्यामध्ये बर्फी अगदी बरोबर होते. गूळ घातल्यानंतर गूळ वितळायला लागतो आणि त्यामध्ये अजून बीट शिजले जातं. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, ही सगळी प्रोसेस मंद आचेवरच करायची, त्यामुळे बीट व्यवस्थित शिजले जातं. या बीटरूटच्या बर्फीमध्ये दूध, खवा, मलई किंवा मिल्क पावडर काही घालण्याची गरज नसते, कारण की बीटच एवढं पौष्टिक आहे त्यामुळे याला दुसऱ्या काही पदार्थाची गरज नसते. जर तुम्हाला आवडत असेल तर आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता, पण मी इथे कोणतेही ड्रायफ्रूट घातलेले नाहीत, फक्त एक चमचाभर वेलची पावडर घातलेला आहे. वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये घालायचा आहे रवा. यामध्ये रवा घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून बीट आणि रवा व्यवस्थित मिक्स होईल.
रवा मिक्स करत असताना बघा बीटचा सर्व रंग रव्याला लागलेला आहे आणि किती सुंदर रंग आलेला आहे बघू शकता तुम्ही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं, जेणेकरून रवा आपला कच्चा राहणार नाही. आणि गॅसची फ्लेम कमीच आहे, कमी फ्लेमवरतीच हे सर्व करायचं आहे. आणि आता एक मिनिटभर रवा झाकून ठेवायचा आहे, जेणेकरून रवा आपला कच्चा राहणार नाही, चांगला शिजून निघेल. एक मिनिट मंद आचेवर रवा झाकून शिजून घ्यायचा. त्यानंतर गॅस बंद करायचं आणि पुन्हा एक मिनिट असंच ठेवायचं झाकून. त्यानंतर हे मिश्रण बर्फी सेट करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. प्लेटला तूप किंवा तेल अगोदर लावून घ्यायचं. मी इथे प्लेटला तूप लावून ठेवलेलं होतं अगोदरच. त्यानंतर हे मिश्रण गरमच आहे, गरम गरम प्लेटमध्ये काढून घ्यायचं. काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीने ग्लासने किंवा वाटीने एकसारखं पसरून घ्यायचं. त्यानंतर यावरती तीळ पसरून घ्यायची किंवा तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट पण इथं तुम्ही यावरती लावू शकता बर्फीच्या सजावटीसाठी, किंवा मग काहीच नाही लावलं तरीही चालेल. एकदम प्लेन बर्फीसुद्धा छान लागते, पण तिळामुळे या बर्फीची अजून पौष्टिकता वाढते आणि दिसायला पण छान दिसते. आणि आता ही बर्फी थोडीशी हलकी गरम आहे तेव्हाच बर्फीला कट मारून घ्यायचे. आपल्याला बर्फी ज्या आकारामध्ये कट करायची आहे ना त्या आकारामध्ये चाकूनी कट मारून ठेवायचे, जेणेकरून बर्फी नंतर व्यवस्थित कट करता येईल आणि लवकर निघेल. थंड झाल्यानंतर मग बर्फी तुटण्याची शक्यता असते. शक्यतो ही बर्फी तुटत नाही, मऊच होते, पण अशा पद्धतीने कट मारून ठेवले ना नंतर बर्फी काढायला सोपी जाते. आता ही बर्फी अशीच इथे थंड करायला ठेवायची आहे. फ्रीजच्या बाहेर ठेवली तर दोन तास अशीच ठेवायची आणि फ्रीजमध्ये ठेवली तर एक तासभरामध्ये बर्फी सेट होते. मी अशीच फ्रीजच्या बाहेर सेट होण्यासाठी बर्फी ठेवली होती, त्यामुळे मी इथे झाकून ठेवलेली आहे. आणि आता बर्फी पाहूया कशी सेट झाली. तर इथे बघू शकता तुम्ही खूप छान सेट झालेली आहे. तर आता ही बर्फी आपण काढून घेऊ. बर्फी काढताना व्यवस्थित काढून घ्यायची. सर्वात अगोदर साईड साईडचे जे छोटे छोटे तुकडे आहेत ना ते काढून घ्यायचे, जेणेकरून मोठे पीस चांगले व्यवस्थित आपल्याला काढता येतील. तर इथे बघू शकता तुम्ही बर्फी सहज निघते, अजिबात चिटकलेली नाही प्लेटला. खूप छान पीस निघालेले आहेत. आणि ही बीटरूटची बर्फी बनवायला आहे ना सोपी आणि जास्त साहित्यही लागत नाही. जे घरामध्ये साहित्य आहे तेच साहित्य मी वापरलेलं आहे बर्फी बनवायला आणि बर्फी एवढी छान झालेली आहे. बर्फीचे सर्व पीस काढून झाल्यानंतर मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये व्यवस्थित लावलेले आहेत, कारण की या रेसिपीचे आपल्याला फोटो काढायचे असतात. आणि बघू शकता तुम्ही बर्फी किती छान झाली आहे. एका प्लेटमध्ये एवढे पीस लावले आणि दुसऱ्या प्लेटमध्ये थोडेसे उरलेले होते, त्यामधलाच एक पीस मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघू शकता किती छान झालेली आहे बर्फी, अजिबात चिकट चिवट झालेली नाही, खूप छान झाली आहे. आणि ही बर्फी आरामात पंधरा ते वीस दिवस टिकते. तर मग तुम्हीही अशीच बीटरूटची बर्फी एकदा करून पहा. तुमच्या घरामध्ये जे बीट खात नसतील ना तेही रोजच आवडीने ही बर्फी खातील. मुलं तर येता जाता सहज ही बर्फी खातात, त्यामुळे ही बर्फी नक्की करून ठेवा. दोनच बीटमध्ये एवढी सारी बर्फी तयार झाली. तर मग ही बीटरूटची बर्फी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.